Morshi तालुक्यातील शिवाजी हायस्कूलच्या सभागृहात पर्यावरणपूरक गणपतीची प्रदर्शनी संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रसाद देशमुख, तर प्रमुख अतिथी म्हणून शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीव सभासद दिनेश अर्डक व नरहरी गावंडे, मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष संजय गारपवार, ज्येष्ठ पत्रकार अजय पाटील, वृक्ष संवर्धन समितीचे अध्यक्ष संजय उल्हे, चंद्रशेखर चौधरी, शरद कनेर, आदर्श शिक्षक श्रीकांत देशमुख व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेचे पूजन करून हारार्पण करण्यात आले. यावेळी इयत्ता 5 ते 10च्या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हातांनी शाळूच्या मातीपासून पर्यावरणपूरक देखणे व आकर्षक गणपती बाप्पांची मूर्ती तयार करून प्रदर्शनीत ठेवल्या होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेमा नवरे यांनी केले. यावेळी विद्यार्थी, पालक व शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका बहुसंख्येने उपस्थित होत्या. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.